तर विजयी मेळाव्याचा पेडणेकरांनी आढावा घेतलाय. मराठी माणूस उद्या एकवटणार असं यावेळेला पेडणेकर म्हणाल्यात. ठाकरे बंधू मराठी माणसासाठी एकत्र येतोय, हा मराठी माणसाच्या विजयासाठी मेळावा आहे असं यावेळेला मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
हिंदी सक्तीचा जी आर रद्द केल्यानंतर मराठी विजय याचा जल्लोष या ठिकाणी वरळी डोम परिसरामध्ये करणार आहे. आपण बघतोय की जय्यत अशी तयारी या ठिकाणी सध्या सुरू आहे. अगदी स्टेज उभारण्याचं काम देखील अगदी वेगानं सुरू असलेलं बघायला मिळतंय. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी स्टेज या ठिकाणी बनवण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी माजी महापौर किशोरी पेडणेकर आहेत.
याच डोममध्ये आज मराठी माणसाला एकत्र आणण्याचं काम होतंय. मराठी माणूस विखुरलेला होता, मराठी माणसाच्या अस्मितेचा घात केला जात होता. ते आज मराठी अस्मिता, मराठी विखुरलेला मराठी जो आदर भाषिक सुद्धा उद्या येणार आहे. ठाकरे हा ब्रँडच आहे, तो ब्रँड उद्धवजी आहेत किंवा राज आहेत हा नाही आहे, ब्रँड आहे. म्हणून ते ब्रँड होते म्हणून त्यांनी त्याचा त्यांनी कुठलाही पक्ष ओढून नेला नाही, तोडून नेला नाही. त्यांनी त्यांचा भा-, भाग सांभाळला, आम्ही आमचा सांभाळला. आम्ही ज्यांच्यावर विश्वास टाकून उद्धवजींनी प्रचंड मोठे केले, प्रचंड सगळ्या दृष्टीने त्यांनीच घात केला.
कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.